नमस्कार, Petpooja and Lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ब्रेडपासून झटपट तयार होणारी टेस्टी अशी रेसिपी बघतो आहे. तरुण मुलं शिक्षणाच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने घरापासून दूर राहतात, त्यांच्यासाठी ही रेसिपी खूपच उपयुक्त असणार आहे. तुम्ही तुमच्या मुलांना ही रेसिपी शेअर करू शकता. कशी करायची ते बघूया. तूप घातलं आहे पॅनमध्ये 2 चम्मच, 5 ते 6 काजूचे तुकडे करून घेतलेले आहे आणि ते गुलाबी रंग येतपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. काजू जर नसेल तर तुम्ही शेंगदाणा घेऊ शकता. शेंगदाणा पण फ्राय करून घ्यायचा. आणि हे आता आपले काजूचे तुकडे फ्राय झालेले आहेत, काढून घेतलेत. ब्रेड घ्यायची आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल ती ब्रेड घ्यायची. माझ्याकडे ही फ्रूट ब्रेड अवेलेबल होती तर मी ही घेतलेली आहे. साधारण 7 ते 8 स्लाइसचे मी तुकडे करून घेतलेले आहे. तुपामध्ये परतवून घ्यायचे, थोडेसे कडक करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे आता झालेले आहे, काढून घ्यायचे आहेत. आणि आता तेल घालायचे आपल्याला. साधारण मोठ्या चमच्याने 1.5 चम्मच मी तेल घातलेलं आहे. मोहरी घालायची पाव चम्मच. तेल गरम झालं की पाव चम्मच मोहरी घातलेली आहे. जिरं घालायचं, पाव चम्मच जिरे घातलेलं आहे मी. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला घातलेला आहे. तेलामध्ये परतवून घ्यायचा, व्यवस्थित गुलाबी रंग येतपर्यंत परतवून घ्यायचा. 3 ते 4 लसूण पाकळ्या चॉप करून घेतलेल्या घातलेल्या आहे. 1 इंच अद्रकचा तुकडा किसून घेतलेला आहे, तो घातलेला आहे आणि तेलामध्ये होऊ द्यायचा. कढीपत्ता घातलेला आहे थोडासा, तेलामध्ये होऊ द्यायचं. आणि 5 ते 6 मिरचीचे लांब तुकडे करून घेतलेले आहे आणि घातलेले आहे. तेलामध्ये होऊ द्यायचे ते पण कांद्यासोबत. आता आपण टमाटर घातलेलं आहे. 1 टमाटर बारीक चिरून घेतलेलं घातलेलं आहे. मऊ होऊ द्यायचं टमाटर, तेलामध्ये मऊ होऊ द्यायचं आहे. आणि इथे पुदिन्याचे 7 ते 8 पानं मी बारीक चिरून घातलेले आहेत. व्यवस्थित होऊ द्यायचं. पुदिन्यामुळे एक वेगळा फ्लेवर येतो, छान येतो. आणि आता लाल मिरची पावडर घातलं आहे पाव चम्मच, हळद घालायची पाव चम्मच, मिक्स करून घ्यायचं. मिरची जर तेज असेल तर लाल लाल मिरची पावडर नाही घातलं तरी चालेल. टोमॅटो केचप घातलेला आहे 2 चम्मच आणि एक पाव लिंबू पिळून घालायचं. लिंबूमुळे एक चटपटीत अशी चव येते.
मीठ घातलेलं आहे. 1 चम्मच मीठ तुम्ही चवीनुसार तुमच्या कमी कमी जास्त करू शकता. आणि हे फ्राय केलेले काजूचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला पाणी घालायचं आहे, तर छोट्या चमच्याने पाणी घालायचं. इथे मी साधारण 5 चम्मच पाणी घातलेलं आहे. परतवून घ्यायचं. आणि आता ब्रेडचे जे तुकडे आपण करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे, होऊ द्यायचे आहेत. पाणी घातल्यामुळे हे थोडे सॉफ्ट होणार आहे. जर कडक वाटलं तर थोडंसं वरतून 1 किंवा 2 चम्मच पाणी पुन्हा घालू शकता तुम्ही. मला इथे गरज वाटत नाही आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जिरे पावडर आणि धने पावडर घातलेलं आहे, अर्धा अर्धा चम्मच मिक्स करून घ्यायचं. असेल तर कोथिंबीर घालायची, माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, तुमच्याकडे असेल तर घालायची. आणि आता आपल्याला झाकून एक वाफ काढायची आहे, तर 2 मिनिटासाठी हे झाकून मंद गॅसवर एक वाफ काढून घ्यायची. 2 मिनिट झालेले आहे. पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. आणि हा आता आपला ब्रेडचा upma तयार झालेला आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचा. खाण्यासाठी ब्रेडचा upma तयार आहे. अतिशय टेस्टी असा हा ब्रेडचा upma तुम्ही केव्हाही कमीत कमी वेळात करू शकता. तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.